नमस्कार मंडळी, थंडीच्या दिवसामध्ये चला बनवूयात पौष्टिक असा nashta. नाचणीपासून आज आपण वेगवेगळ्या 3 नाश्त्याच्या रेसिपी बघणार आहोत. एकाच बॅटरपासून अगदी पटकन होणाऱ्या 3 वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपी पाहणार आहोत, अगदी पौष्टिक अशा. तर इथे मी 1.5 कप नाचणी घेतलेली आहे. नाचणी आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण यामध्ये भरपूर घाण असते. तर जवळजवळ 3 ते 4 पाण्याने मी याला स्वच्छ धुवून घेणार आहे. जोपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ पाणी भेटत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा कप उडीदाची डाळ टाकून घ्यायची आहे आणि उडीदाची डाळ फक्त 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे, जास्तही धुवायची नाही. आणि त्यानंतर हे बुडेल इतपत पाणी टाकून जवळजवळ 5 ते 6 तास भिजत ठेवायचं आहे. 5 ते 6 तासानंतर तुम्ही ते बघू शकता छान अशी उडीदची डाळ आणि नाचणी भिजून तयार झालेली आहे. आता ही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. सोबतच ज्यामध्ये आपण भिजत ठेवलेलं होतं तेच पाणी वाटताना वापरायचं आहे, दुसरं पाणी वापरायचं नाही. आता हे मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि 5 मिनिटे एकाच डायरेक्शनने फेटून घेऊयात. आता इथे हे पूर्णपणे बाउल भरलेला आहे, याकरिता मी हे एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे मिश्रण, कारण की फुलून दुप्पट होतं. तर मी हे रात्रभरासाठी फर्मेंटेशनसाठी ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी बघू शकता छान असं फर्मेंट झालेलं आहे, मस्त अशी जाळी पडलेली आहे. यामध्ये आपण मेथीदाणा, दही, सोडा, इनो काहीसुद्धा वापरलेला नाही, तरीही किती छान फर्मेंट झालेला आहे. छान अशी जाळी पडलेली आहे बघू शकता. किंवा पोहेसुद्धा यामध्ये वापरलेले नाही, फक्त नाचणी आणि उडीद डाळ वापरून आपण हा nashta बनवणार आहोत. हे पीठ छान फर्मेंट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण 2 हिस्से करून घेऊयात, 2 भाग करून घेऊयात. एका बाउलमध्ये थोडंसं मिश्रण काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि 1 चमचा मीठ टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर अजून भाज्या आवडत असतील जसे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर, ते देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. छान असं मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर आप्पे पात्राला तेल लावून घ्यायचं आहे आणि बनवलेलं मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता मिश्रण टाकून घेतल्यानंतर मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे छान झाकून शिजवून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटांनंतर पलटी करून पुन्हा झाकून 1 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता छान असे आप्पे एका बाजूने भाजलेले आहेत आणि सहज अलगद असे निघत आहेत, टम्म फुगलेले देखील आहेत. यामध्ये आपण सोडा वगैरे टाकलेला नाही. पलटी करून घेऊयात आणि झाकून मिनिटभरासाठी दुसऱ्या बाजूने देखील छान असं शिजवून घेऊयात. तर इथे आपले मस्त जाळीदार पौष्टिक असे नाचणीचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. अगदी हेल्दी आहेत हे.
तुम्ही थंडीमध्ये आवर्जून असा nashta नक्कीच करा, घरातल्या सगळ्यांना आवडेल. आणि एकाच बेटरपासून आपण वेगवेगळे 2-3 नाश्ते पाहणार आहोत. आता हे आप्पे आपण बाजूला ठेवून देऊयात. जे शिल्लक राहिलेलं बेटर होतं त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. मिश्रण जर दाटसर वाटत असेल तर यामध्ये अर्धा कप पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तव्याला थोडंसं तेल आणि पाणी लावून व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आणि यावरती मिश्रण अलगद हाताने पसरवून घ्यायचं आहे. इथे आपण नाचणीचा dosa बनवत आहोत. बघू शकता अलगद हाताने छान असं पसरवलेलं आहे. आता मध्यम आचेवरती तेल, तूप, बटर जे आवडतं ते लावून खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मस्त अशी जाळी पडलेली आहे. तर आपला हा dosa बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सेम मिश्रणापासून इडली देखील बनवू शकता. तर त्या थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही एकाच बेटरपासून घरामध्ये सगळ्यांच्या आवडीचे वेगवेगळे नाश्ते बनवू शकता. नक्कीच ट्राय करून पहा. हिरव्या चटणीसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आवडली असेल तर आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि बघू शकता मस्त टुम्म फुगलेले जाळीदार आपले आप्पे इथं बनवून तयार आहेत. याचे इडली देखील छान लागतात. रेसिपी ट्राय करून मला इंस्टाग्रामवरती फोटो शेअर करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.